आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी अनुक्रमे माधव चंदनकर आणि हरीश मोटघरे.
भंडारा जिल्ह्यात पदवीधर निवडणुकीची प्रशासनानं पूर्ण तयारी केली असून निवडणुकीसाठी भंडारा जिल्ह्यातील अठरा हजार चारशे चौसष्ट मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जिल्ह्यातील सत्तावीस मतदान केंद्रांवर एक डिसेंबर दोन हजार वीस रोजी मतदान होणार असून तीन डिसेंबर दोन हजार वीसला नागपूर इथं मतमोजणी होणार आहे. कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या पीक स्पर्धा योजनेत भंडारा जिल्ह्यातील हरभरा पिकाचा समावेश करण्यात आला असून रब्बी हंगामातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी या स्पर्धेत सहभाग घ्यावा असं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक यांनी केलं आहे. सणासुदीच्या काळात अन्न आणि खाद्यपदार्थात भेसळ करणाऱ्यांवर अन्न आणि औषध प्रशासनाची करडी नजर असून खाद्यतेल विक्रेते, मिठाई आणि खवा विक्रेत्यांवर धाडी घालून अन्न आणि औषध प्रशासन विभागानं आतापर्यंत एकोणवीस लाख बावीस हजार चारशे एकोणतीस रुपये किमतीच्या सोयाबीन तेलाचा साठा जप्त केला आहे. जिल्ह्यात सर्वत्र दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून आता दिवाळीनंतर अनेक गावात मंडईचं आयोजन करण्यात येत आहे. या माध्यमातून झाडीपट्टीची ओळख असलेले अनेक कलावंत आपली कला सादर करणार आहेत. मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात रोजगाराभिमुख योजना राबविण्यात याव्यात असे निर्देश भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी संदीप कदम यांनी यंत्रणांना दिले आहेत. त्याचप्रमाणे आतापर्यंत राबविण्यात आलेल्या योजनांचे फलनिष्पत्ती अहवाल तात्काळ सादर करावेत असं त्यांनी सांगितलं आहे. शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रांमध्ये शेतकऱ्यांची लूट होता कामा नये. प्रामाणिकपणे शेतकऱ्यांच्याच धान पिकाची खरेदी करावी. धान खरेदी केंद्रातील व्यवस्थापक मंडळानं व्यापारी आणि दलालांपासून सावध राहून शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करण्याची गरज असल्याचं विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं आहे. राज्य परिवहन महामंडळामार्फत साधारण लांब पल्ला, मध्यम लांब पल्ला, शिवशाही, निम आराम आणि आंतरराज्य फेऱ्या सुरू करण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगानं दिवाळी सणासाठी चव्वेचाळीस जादा गाड्या प्रवाशांना उपलब्ध करून देण्यात आल्या असून सोळा हजार आठशे तेवीस किलोमीटरचं अतिरिक्त नियोजन करण्यात आलं आहे. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव आणि नागझिरा व्याघ्र प्रकल्प तब्बल सात महिन्यानंतर सुरू करण्यात आले असून पहिल्या दिवसापासूनच पर्यटकांनी जंगल सफारीला चांगला प्रतिसाद दिला आहे. गोंदिया जिल्ह्यात जंगल सफारीसाठी प्रसिद्ध असलेला नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प कोरोनामुळे बंद ठेवण्यात आला होता. मात्र सात महिन्यानंतर नवेगाव नागझिरा पर्यटकांसाठी सुरू करण्यात आला असून या माध्यमातून या व्याघ्र प्रकल्पावर आधारित जिप्सी चालक आणि गार्ड तसंच हॉटेल व्यावसायिकांना पुन्हा रोजगार मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि प्रफुल्ल पटेल यांचे निकटवर्तीय समजले जाणारे गप्पू गुप्ता यांनी काँग्रेसमध्ये नुकताच प्रवेश केला असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गोंदिया जिल्ह्यात धक्का बसला असून आतापर्यंत गोंदिया जिल्ह्यातील तीनशेच्या वर आजी माजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी तसंच लोकप्रतिनिधी पदावर असलेल्या लोकांनी विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत याचा नक्कीच परिणाम पाहायला मिळेल. दहा वर्षांपासून फरार असलेल्या जहाल नक्षलवाद्याला गोंदिया पोलिसांनी मोठ्या शिताफीनं छत्तीसगड राज्यातून अटक केली असून या जहाल नक्षलवाद्याचं नाव रमेश मडावी असं आहे. त्याच्यावर महाराष्ट्र सरकारतर्फे बारा लक्ष रुपयांचा पुरस्कार ठेवण्यात आला होता. रमेश मडावी यानं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये नक्षल दलममध्ये सहभागी होत गोंदिया जिल्ह्यात अनेक मोठ्या नक्षल घटना घडवून आणल्या असून पोलिसांनी छत्तीसगड राज्यातील पोलिसांच्या सहकार्यानं सुकमा जिल्ह्यात जाऊन रमेश मडावीला अटक केली. गोंदिया पोलीस दलाच्या वतीनं दिवाळीचं औचित्य साधून एक दिवाळी आदिवासी बांधवांसोबत हा उपक्रम राबविण्यात आला. पोलिसांच्या सोबतीनं दीनबंधू ग्रामीण विकास संस्था यांनी पुढाकार घेत पोलिसांसोबत देवरी तालुक्यातील रामाटोला गावात जाऊन आदिवासी लोकांना फराळ आणि गरम कपड्यांची भेट दिली. गोंदिया जिल्ह्यातील नक्षलग्रस्त भागातील काही गावं अजूनही पूर्वीचं जीवन जगत आहेत. अशा गोरगरीब आदिवासी लोकांच्या चेहऱ्यावर एक दिवस हसू आणण्यासाठी गोंदिया पोलीस विभागातर्फे हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. तर हळूहळू या उपक्रमाशी सामाजिक संस्था सुद्धा जुळत असून यापुढे सुद्धा अशाच माध्यमातून काही नवीन करण्याचा ध्यास दीनबंधू सामाजिक संस्थेनं घेतला आहे.
आत्ताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी अनुक्रमे माधव चंदनकर आणि हरीश मोटघरे. निवेदन केलं होतं वीणा डोंगरवार यांनी.